नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा या गावात राधा नावाची महिला राहत होती. तिचा पती आणि ती चाकण MIDCच्या खोल्यामध्ये किरायाने राहत होते. दोघेही पती पत्नी कंपनीत काम करत होते. या कंपनीचे कामकाज 3 शिफ्टमध्ये चालते. कंपनीत काम करत असल्यामुळे दोघांच्या पगारावर बऱ्यापैकी त्यांचं कुटुंबाचा उदरनिर्वाह चालला होता. पती पत्नी सुखात होते. दर आठवड्याला कामाची शिफ्ट बदलत असल्याने पहिली, दुसरी आणि तिसरी शिफ्ट अशा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये त्यांना काम करावे लागत असायचं. गेल्या सोमवारपासून तिची तिसरी शिफ्ट चालू झाली होती. ती रोज रात्री घरामधून 11 वाजता कामावर जाण्यासाठी निघायची. तिला बालाजीनगर येथून कंपनीची बस घेण्यासाठी येत असे. तिच्या घरापासून बालाजीनगरपर्यंत ती पायी चालत जायची. तेवढे अंतर पायी चालल्यावर जवळपास 15 ते 20 मिनिट लागायचे. नंतर तिथून कंपनीच्या बसने ती जायची. असा नेहमीच तिचं दिनचर्या असायचं. असेच काही दिवस निघून गेले. राधा आणि तिचा नवरा हे दोघे सणावाराला आपल्या मूळगावी जात असे. दोघांच्या पैशाने घर चालायचं. काही पैसे बचत करायचे आणि आपल्या गावाला जाऊन घरच्यांना पैसे देत असे. चांगल्यापैकी नवरा बायको कामकाज करायचे. त्यांच्या या प्रामाणिक कष्टामुळे ते त्याच्या नातेवाईकामध्ये प्रत्येकाला हवेहवेसे वाटायचे. यवतमाळ शहरापासून 5 ते 7 किलोमीटर चाकण शहरात येऊन त्यांनी कंपनीचं काम करण्यास सुरुवात केली होती. मंगळवार दिनांक 13 मे 2025 या दिवशी राधा ही नेहमीप्रमाणे कंपनीत नाईट शिफ्टला जाण्याकरता घरामधून 11 वाजता निघाली. त्यावेळेस तिचा पती घरामध्ये झोपलेला होता. ती मुटकेवाडी येथील SPM शाळेजवळून चालत जात होती. त्यावेळी तिला जाणवले की कोणीतरी व्यक्ती आपल्या पाठीमागून येत आहे. पण तिला वाटले ती व्यक्ती कंपनीत कामाला जात असावी असा समज झाल्याने ती तसेच पुढे बालाजीनगरकडे पायी चालत जात होती. काही वेळादरम्यान अचानकपणे मागून येणाऱ्या व्यक्तीने तिच्या पाठीमागून येऊन एका हाताने तिचे तोंड दाबून दुसऱ्या हाताने तिचा गळा दाबला. तिला ओढत फरफडत शाळेच्या बाजूच्या रस्त्याने मोकळ्या जागेत घेऊन गेला. त्यानंतर त्याने तिला आरडाओरडा करू नको, ओरडलीस तर तुला मारून बाजूच्या विहिरीत फेकून देईल अशी धमकी दिली. त्या अचानक झालेल्या प्रकाराने राधा अतिशय घाबरली. ती त्याच्या हातातून सुटण्यासाठी त्याचा हाताचा चावा घेतला, परंतु त्याच्या घट्ट आवळण्याने तिला स्वतःला सोडवणे कठीण झाले होते. त्या ठिकाणी रात्रीला अंधार असल्यामुळे आणि आजूबाजूला कुणी नसल्यामुळे ती जीवाच्या भीतीने आरडाओरडा करू शकली नाही. त्याने तिच्याशी लगट करण्यास सुरुवात केली. त्यावेळी त्याने राधाला तू नांदेडची आहेस का असे विचारले. त्यावर राधाने त्याला नाही म्हटले.
त्यानंतर त्याने, तू ओरडू नको, मी तुला कंपनीत नेऊन सोडेल. मी शिकवा कंपनीमध्ये काम करतो आणि तुलाही तिथे कामाला लावतो असे म्हणू लागला. त्यानंतर त्याने जबरदस्तीने तिच्या अंगावर हात टाकून एक एक कपडे काढायला सुरुवात केली. त्यावेळी ती त्याला विरोध करू लागली. मात्र त्याने बाजूच्या विहिरीकडे बोट दाखवून तुला मारून विहिरीत टाकेन अशी धमकी तिला दिली. विहिरीच्या बाजूला तू गुपचूप चल असे म्हणत त्याने तिला त्या ठिकाणी जमिनीवर खाली पाडले. लांडगा कसा तुटून पडतो तसा तो तिच्यावर तुटून पडला. तिने त्याला प्रचंड विरोध केला, पण त्याच्या ताकदीमुळे तिचा नाईलाज झाला. त्यानंतर तो तिला म्हणाला, मी त्या ठिकाणी दोन महिलांना फाशी दिली आहे. तू जर आवाज काढशील तर तुलाही मारून टाकेल. माझ्याकडे भरपूर पैसा आहे, तू माझ्यासोबत लग्न कर असंही तो म्हणाला. झाल्या प्रकारामुळे राधा पूर्णपणे खचली होती. ती जीवाच्या आकांताने काही न बोलता रडत बसली होती. त्या अनोळखी व्यक्तीने राधाला त्याच्यासमोर बसवून ठेवले होते. तिचा एक पाय दाबून धरला होता. त्याने तिला तिचा मोबाईल मागितला आणि मोबाईलचा पासवर्ड विचारला, परंतु तिने त्याच्या मोबाईलचा पासवर्ड सांगितला नाही. त्याने जबरदस्तीने तिच्या बोटाच्या साहाय्याने तिचा मोबाईल ओपन केला. त्यावेळी रात्रीचे 11 वाजून 48 मिनिट झाले होते. तिच्या मोबाईलमध्ये काहीतरी पाहिले अन तिला मोबाईल परत दिला. आणि तुझा मोबाईल कितीचा आहे? माझा मोबाईल तुझ्यापेक्षा खूप भारी आणि जास्त किमतीचा आहे असेही तो तिला म्हणाला. तुझ्यासोबत झालेला सगळा प्रकार पोलीस स्टेशनला किंवा कोणालाही सांगितला तर तुला सोडणार नाही, तुला मारून टाकेल, तुला सोडणार नाही अशी धमकी त्याने तिला दिली. ती त्याला म्हणाली, मी घडलेला प्रकार कोणालाही सांगणार नाही, मला घरी जाऊ द्या अशी तिने त्याला कळकळीची विनंती केली. परंतु तो तिला सतत मारून टाकायची धमकी देत होता. त्यावेळेस पुढील रस्त्याने दोन व्यक्ती जाताना दिसल्या. तेव्हा ती त्यांना पाहून जोरजोरात वाचवा वाचवा अशी ओरडली. तेव्हा तो अनोळखी व्यक्ती शेताकडील बाजूस पळून गेला. त्यानंतर राधाने आपल्या नवऱ्याला फोन केला, परंतु तो झोपी गेल्यामुळे तिच्या पतीने तिचा फोन उचलला नाही. तिने तिची पॅन्ट घातली आणि अंगावरील स्कार्फ घेऊन तिच्या रूमकडे पळत पळत जायला लागली. एका दुकानाजवळ थांबली तेव्हा समोरून बाईक घेऊन येणाऱ्या एका व्यक्तीने तिच्याकडे विचारपूस केली. ताई, एवढ्या रात्री येथे का थांबलात? त्यावेळेस तिने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार सांगितला. त्या व्यक्तीने तिला आधार दिला व म्हणाला, तू इथेच थांब, माझी बायको कंपनीमधून कामावरून येत आहे, तिला घेऊन तुझ्यासोबत येतो. तो त्याच्या बायकोला घेऊन आल्यावर दोघेही तिला सोबत घेऊन घटनास्थळी त्या ठिकाणी घेऊन गेले. त्या ठिकाणी त्या अनोळखी व्यक्तीचे टी-शर्ट आणि अंतर्वस्त्र पडलेली होती. सोबत आलेल्या महिलेने तिले कपडे घालण्यास मदत केली आणि तिला घाबरू नको असा धीर दिला. त्यानंतर ते दोघे नवरा बायको राधाला घेऊन तिच्या घरी आले. तेव्हा महिलेसोबत घडलेला सगळा प्रकार सांगितला. त्यावेळेस तिच्यासोबत आलेल्या नवरा बायकोने तिच्या मोबाईलवरून 100 नंबरला पोलीस पथक मिळवण्याकरता फोन केला.
तत्काळ पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी आले. सगळेजण पुन्हा घटनास्थळी गेले. तिची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी चाकण येथील हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तेथे तिची प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी YCM हॉस्पिटलमध्ये नेले. एक उपचार झाल्यानंतर राधाची फिर्याद नोंदवून घेण्यात आली. तेव्हा त्या फिर्यादीत राधाने सांगितले, एका अनोळखी व्यक्तीने माझ्यावर अत्याचार केला. अंदाजे वय 30 ते 35 वर्षाचा असावा. त्याने अंगात हाफ बाह्याचा शर्ट घातला होता व जीन्स पॅन्ट घातली होती. तो दिसायला काळा सावळा होता. त्याचा चेहरा उबट होता. त्याच्या हातामध्ये काळ्या रंगाचे छपरी ब्रेसलेट होते. त्यावर महाकाल असे लिहिले होते. तसेच त्याने दारू व गुटख्याचे नशापान केले होते. अशी रीतसर फिर्याद महिला पोलीस उपनिरीक्षक संगीता कदम यांच्यासमोर नोंदवली. चाकण पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही व्यक्ती कोण असावी याची माहिती घेण्यात आली. परिसरातील CCTV footage check करण्यात आले. तेव्हा एक व्यक्ती एक महिलेचा पाठलाग करताना दिसला. त्या आधारे माहिती काढत पोलीस पथकाच्या अधिकाऱ्यांनी त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचे नाव प्रकाश सखाराम मांगरे, वय वर्ष 21, सध्या राहणार चाकण, अकोला, जिल्हा अहिल्यानगर असे समजले. पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. प्रकाश मांगरे याच्याकडे विचारपूस केली असता तो सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे देत होता. मात्र पोलिसांनी पोलिसी खाका दाखवल्यानंतर त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याला रीतसर अटक करून गुन्हा करतेवेळी घातलेले कपडेही जप्त करण्यात आले. त्याला तेथील न्यायालयात हजर केले आणि आणखी सखोल चौकशी त्याच्याकडे सुरू आहे. अशी भयानक घटना चाकण MIDCच्या हद्दीत घडली आहे. एवढ्या रात्री एकटी महिलेला पाहून नराधमाने तिच्यासोबत बळजबरीने धाक दाखवून अत्याचार केला. तो तरुण केवळ 21 वर्षाचा होता. असे वाईट कृत्य करून त्याने आपले जीवन उद्ध्वस्त केले. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.